श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज अक्कलकोट निवासी सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज की जय. कसे आहात सर्व स्वामी भक्तांनो? तुम्ही सदैव आनंदी राहा हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत आणि आजचा दिवस तुमचा आनंदात जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. प्रथम तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे तुमच्या अनुभवांनी बनलेला भक्त आम्ही स्वामींचे या चॅनलमध्ये. मी शुभांगी पोळ तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. श्री स्वामी समर्थ. आणि स्वामींची भक्ती करत असताना जेवढी तुमची भक्ती मनापासून असेल, साध्या भोळ्या मनाची भक्ती असेल, तेवढी भक्ती स्वामींच्या जवळ पोहोचत असते. पण तुम्ही किती भक्ती करता, किती प्रमाणात करता हे महत्त्वाचं नाही. थोडी जरी भक्ती केली तरी देखील ती स्वामींजवळ नक्कीच पोहोचत असते. आणि त्याचबरोबर महत्त्वाचा असतो तो म्हणजे विश्वास. स्वामींवर तुमचा किती विश्वास आहे हे देखील तेवढंच महत्त्वाचं आहे. जेवढा तुमचा स्वामींवर विश्वास असेल तेव्हा स्वामी अशक्य गोष्टी शक्य करत असतात. स्वामींची लीला अशी आहे की जिथे संपूर्ण विज्ञान संपते तिथून पुढे स्वामींची लीला सुरू होत असते. कधी कधी एखाद्याचा विश्वास डगमगतो तरी तेव्हा देखील स्वामी त्या भक्ताची परीक्षा घेत असतात. एखाद्याच्या आयुष्यामध्ये स्वामींच्या सेवेमध्ये आल्यानंतर अडचणी येतात, दुःख येतात, संकटे येतात, परंतु तिथं परीक्षा घेतली जात असते. तुम्ही देवावर किती विश्वासाने, किती श्रद्धेने भक्ती करत आहात हे देखील कधी कधी पाहिलं जात असतं. असं प्रत्येक भक्तांच्या आयुष्यामध्ये घडत नाही. खूप काही अशी तुरळक भक्त असतात की त्यांच्या आयुष्यामध्ये परीक्षा घेतली जात असते. कारण काही लोकांच्या मत असं असतं की आम्ही स्वामींच्या सेवेमध्ये आलो आणि आमचे आयुष्य अडचणींनी घेरून गेलं, परंतु असं नसतं. कधी कधी एखाद्या गोष्टीसाठी स्वामी त्या भक्ताला तयार करत असतात. कधीच असं एकदम एखाद्यावर एखादं संकट आलं आणि त्याने म्हणजे ते भक्ती करतायत म्हणून ते संकट आलं असं कधीच नसतं. कारण ते प्रत्येक वेळी प्रत्येक गोष्टीचा किंवा प्रत्येक व्यक्तीच्या कर्माचे भोग हे नक्कीच असतातच. कारण जेव्हा स्वामींच्या सेवेमध्ये एखादा व्यक्ती येत असतो तेव्हा मात्र त्याच्यावरती संकट आलेलं आहे, दुःख आलेलं आहे, म्हणजे तो भक्ती करायला लागलेला आहे म्हणून संकटे आलेले आहेत असं कधीच नसतं. कारण त्याच्या आयुष्यामध्ये जे जेव्हा घडायचं होतं ते तेव्हा नक्कीच घडणार हे असतेच. परंतु स्वामींच्या सेवेमध्ये येण्यासाठी म्हणजे जसं म्हणतात की कावळा बसायला आणि फांदी तुटायला गाठ पडली, नेमकं असंच होत असतं. परंतु तुमचा विश्वास नेहमीच जिंकत असतो आणि आपल्या स्वामींसाठी अशक्य असं काहीच नाही. तुम्ही जर विश्वासाने जर स्वामींवर भक्ती करत राहिला, विश्वासाने जर स्वामींवर विश्वास ठेवून भक्ती करत राहिला तर नेहमीच स्वामी भक्तांना चमत्कार हे नक्कीच दाखवत असतात. मग श्री स्वामी समर्थ असं दैवत आहे की अशक्य गोष्टी शक्य करत असतात. मग एखाद्याच्या जे नशिबात नाही ते सुद्धा स्वामी देत असतात आणि त्याच्या आयुष्यामध्ये, भक्तांच्या आयुष्यामध्ये खूप सुंदर सुंदर चमत्कार दाखवत असतात. तर खरोखरच स्वामींची सेवा करत असताना अनमोल असे स्वामी अनुभव देत असतात. तर आजचा अनुभव देखील तेवढाच गोड आणि सुंदर आहे. आजचा अनुभव एका सुंदर अशा स्वामी भक्त ताईंचा आहे आणि त्या ताई या आष्टी येथील आहे. त्या ताईंनी आपल्या चॅनलवर अगोदर देखील एक अनुभव शेअर केलेला आहे. चला तर मग ताईंच्या आयुष्यामध्ये आता देखील खूप सुंदर सुंदर अनुभव आलेले आहेत, ते ऐकूया ताईंच्या शब्दामध्ये. चला तर मग ताई सांगायला सुरुवात करतात. स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ ताई.
बोला ना.
कशा आहात तुम्ही, बरे आहेत का?
हो, एकदम मस्त आहे. तुम्ही कसे आहात?
मी पण बरी आहे, मस्त आहे.
हम्म हम्म हम्म. बोला ना, काय म्हणताय? अनुभव शेअर करताय?
हा, अनुभव शेअर करायचा. पहिल्यांदा एकदा केलतो ना तुमच्या चॅनलवर.
हो ना, आवाज तरी ओळखीचा वाटतोय, पण नाव सांगितलं होतं का?
नाही नाही ताई, मी आष्टीहून बोलते.
बरं बरं, चालेल. तुम्हाला आत्ता अनुभव शेअर करताना नाव सांगायचंय का?
नाही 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 सांगायचं.
बरं बरं, चालेल. काय आले अनुभव आता? गेल्या वेळेस ते पण खूप सुंदर अनुभव होते ताई.
हो का, अच्छा, खूप धन्यवाद ताई.
हां हां.
ताई, अनुभव असं सांगायचा होता.
हम्म.
मी असंच स्वामींची सेवा करत होती आणि एक दिवशी असंच तारक मंत्राचं पाणी बनवून ठेवलं होतं.
हां हां हां. किती दिवस झाले त्याला हे अनुभव आलेल्याला?
झालं 15 दिवस झाला असेल.
हां हां हां.
15 दिवस झालं आणि मी ते ठेवलं पाणी बनवून आणि काय कारण असतं मी विसरून गेले सहजी.
हम्म. हां हां हां.
विसरून गेली आणि त्या पाण्यात असं काहीतरी माशी पडली, काहीतरी असं झुरळ का काहीतरी पडलं. आता म्हणलं पाण्याचं काय आपल्याला फेकून नाही देता यायचं, आपण काहीतरी करू म्हणलं.
हम्म हम्म.
मग ते पाणी झाडाला आणून ओतलं.
हां हां.
फुलांची झाडं होती त्या विशेष म्हणजे चक्क ताई त्या फुलांना झाडांना फुलंच येत नव्हती.
म्हणजे झाड कशाचं होतं ते?
गुलाबाचं.
अरे बापरे! आणि तरी त्याला फुल येत नव्हतं?
हा हा हा, त्या दोन्ही झाडांना म्हणजे मग इकडं माहेर यायच्या आधी त्यांनी झाडं लावलेली होती ना.
हां हां. किती दिवसाची होती ती झाडं?
ते ते असते 2-3 महिने, 3-4 महिन्याची असते ना ती.
हां हां हां.
मग त्या झाडांना फुलंच येत नव्हते. पहिल्यांदा फुलं आली एकदा दोनदा आणि परत फुलंच आली नाहीत.
हां.
आणि ते झाडांना ते पाणी ओतलं मी म्हणलं आता काय करा, मग पाणी म्हणलं इकडे तिकडे नको टाकायला, उगाच स्वामींचं ते अपमान केल्यासारखं होईल.
हां हां.
म्हणून ते पाणी आणलं आणि ओतलं झाडांच्या रोपट मुळाशी आपल्या तळाला गुलाबाच्या त्या रोपट्यात.
हां हां हां.
काय आश्चर्य ताई, माझ्या 2-3 दिवसांनी त्या गुलाबांना काय गुलाबाच्या झाडाला कळ्याच फुटल्या.
<laughs> अरे वाह!
हा, इतक्या काय की एकदम जिथं एक फुल मिळायची पंचायत तिथं 10-15 कळ्या सहज आले, एक वर एक गुलाब फुलायला लागलं.
अरे वाह, वाह! म्हणजे ते तीर्थ बघा फुलांच्या कामी आलं ताई.
हा, आणि आलं फुलांच्या कामी, पण अशी झाली एक वेळेस म्हणजे माझ्या घरच्यांकडून चूक झाली, ते थोडी हे झालं, फुलं आलं आणि माझ्या मिस्टरांनी काय केलं, मी काय तोडत नव्हती, ते त्यांनी जाळी लावली ना, ती त्यांनी तोडलं आणि एक फुल मला दिलं आणि एक फुल ते म्हणले मी देवापाशी ठेवतो.
अरे वाह! हं. हां. हां. हां.
त्यांची स्वामींवर एवढी काय विश्वास पण नाही, श्रद्धा पूजत पण नाही असं म्हणजे हे नाही.
मग तुम्ही नाही का अगोदर एवढी फुलं आल्यानंतर स्वामींना ठेवली फुलं?
नाही नाही, मी ऐका ना, मग मी ठेवत होती, मी ते मला द्यायचे, ते देवघरातच ठेवायचे आणि तेच मला स्वतः काढून द्यायचे.
हां, हां, हां.
हा, मग काढायचे आणि ते काढून दिलं त्यांनी.
हं.
एक दिवशी असं त्यांचे आई वडील घरी होते.
हां.
हा, तर ते फुलं काढून दिलं का त्यांनी, त्यांनी काढून दिलं, ते म्हणले एक तू ठेवून एक ते मी पुढे ठेवतो.
हां, हां.
माझ्या आला सासूबाईंना राग.
हां.
मग त्यांनी ते फुलं ठेवायचे केलं, म्हणलं बरं मी ठेवते, मी फुलं ठेवणार, ते ते फुल धुवायला पाण्यात टाकले. मी म्हणलं जरा खराब झालं, मी दोन पाण्यात ठेवते आणि मग मी माणसे देवा पुढे स्वामींचं.
हां, हां.
मग त्यांनी ठेवलं तर ते सासूबाईंना राग आला, म्हणलं ही फुलं उचल, अजिबात देवा पुढं नाही मांडायची, तुम्हाला कुठं मांडायची ते मांडा तुमच्या हाताने.
बरं का बरं त्यांना राग आला? म्हणजे फुल देवापुढे का नाही ठेवायचं?
काय माहीत काय झालं त्यांच्या मनात, त्यांच्या मनात असं स्वामींवर पहिल्यापासून त्यांचा विषय रागच आहे असा, ते स्वामींना मानतच नाहीत असं.
हां, हां. हं, हं, हं. त्याच्यामुळे त्यांनी नको म्हणून सांगितलं का?
हा, मग त्यांनी राग आला, मग मला त्या दिवशी खूप रडू आलं.
हं, हं.
मी ते बोललं पडपडत की तू घरात आणल्यापासून त्यांना असं असं झालं, मिस्टरांचा पाय मोडला, असं झालं, सासऱ्यांचा ऍक्सिडेंट झाला, असं झालं तसं झालं.
हं.
मी लय रडली त्या दिवशी, खूप रडली.
हां.
हा, रडली खूप. म्हणलं आता काय करायला, जाऊन दे म्हणलं. मग मी मिस्टरांनाच रागवून म्हणलं तुम्हाला फुलं अजिबात फुलं स्वामी पुढे न्यायची नाहीत म्हणलं, ठेवा म्हणलं फुलं तुम्हाला कुठं ठेवायचे, देवा पुढं तुमच्या कुठं ठेवायचे.
हां, हां.
म्हणलं तसं बोलले तर रडले, खूप रडली. म्हणलं जाऊन दे आता काहीच म्हणायचं नाही.
हं.
आणि विशेष ताई ते सांगू का तुम्हाला, तसं बोलली मी, खूप रडली.
हां.
आणि दुसऱ्या दिवस त्याच्या 4-5 दिवसापासून झाडांना एक पण कळीच आली नाही.
अरे छान. अरे बापरे! मग तुम्ही माफी मागायची ना स्वामींना.
हा, मग मी काहीच बोलले नाही. म्हणलं आता आपण लावलेलं ते रोपटच नाही ना, मग कसं आपण बोलताय ना, आपण लावलं मग म्हणताय.
हो ना, पण असं नका ताई, पण कसं आहे की त्यांचा विश्वास त्यांच्या बरोबर, सासूबाईंना नाही विश्वास तर नसेल. आणि कसं असतं ताई, स्वामींच्या सेवेमध्ये येण्यासाठी पण भाग्य असावं लागते ताई. त्याच्यामुळे जी भाग्यवंत लोक असतात ना त्यांच्याच आयुष्यात स्वामी येतात. आता तुम्हाला कसा चमत्कार दाखवला त्या पद्धतीने त्यांचं स्वामींना नसेल तुमच्या सासूबाईंना घ्यायचं, मग त्यांचं ते बघून घेतील.
हा.
ते स्वामींना बोलले, तुम्ही नको राग मानून घ्यायला ताई.
मी नाही, मी राग मानून नाही घेतला, मी त्यांची फुलं घेतलीच नाहीत परत. मग मी काय ठरवलं, म्हणलं मी ज्यावेळेस असं गावात जाईन ना कुठं बाहेर याला कामी गेले ना, मग त्यानिमित्तानं मी आणते स्वामींसाठी फुलं हार घेऊन येते.
हां. हां. हां, हां, हां. मग त्या जे
मी नाही त्यांचं हे करत. मग तेव्हापासून त्या झाडांना परत फुलंच येत नाहीत.
अरे म्हणजे आता हे कसं झालं की सासूबाईंचा रागामुळे ते झाडांचं फुलच निघून गेलं. ते म्हणाले ना तिथं स्वामींना ठेवायचं नाही. ती फुलं खरोखर स्वामींच्यासाठीच आलेली होती ताई.
हा.
पण आता तिथं सासूने सांगितली ठेवायची नाही, तुम्ही पण निर्णय घेतला नाही ठेवायची, मग त्या फुलाने फुल देणंच सोडून दिलं ताई.
आपण हा, मग आपण काय करू शकतो आता, आपलं मोठ्यांच्या पुढे आपलं बोलणं आहे हे.
हो ना, हो ना, ते पण बरोबर आहे ताई.
मग ते म्हणलं मग नकोच म्हणलं तुम्ही तुम्हाला कुठं ठेवायचेत ना ते त्यांचं कसं आहे ताई, त्यांना सांगत ते काळूबाईचे भक्त आहेत, त्यांना फक्त कुठं गेलं तरी ते दुसऱ्या देवांची पूजाच करत नाही, ते म्हणतात फक्त आम्हाला काळूबाई बस.
अहो हो ना, मग काळूबाईचं आधी मायेचं रूप आहे ना आपल्या स्वामी आईचं पण.
आहे ना, पण त्यांना नाही ना पहिल्यापासून पटत. ते म्हणतात तू सोडून दे, तू हे कशाला बाकीचे देव बघते, इकडे एकच कर ना, आम्ही जे करतो त्याचीच पूजा.
हां हां, तुम्ही सांगायचं ना स्वामी आईचं पण रूप आहे आदिशक्ती मायेचं. तुम्ही फक्त काळूबाईची सेवा करता, पण प्रत्येक देवीचं रूप स्वामींनी घेतलंय.
नाही नाही, त्यांना खूप समजावलं, खूप हे केलं, पण ते काय मानत नाहीत. आणि ते आपल्यालाच हे करतात, पण आपण मग तेव्हापासून मी ठरवलं मी काय चुकीचं वागत नाही, आपण काय चुकीचं करत नाही म्हणलं, आपण घाबरायचे कशाला.
हो ना, बरोबर आहे ना.
मग
हं हं हं. मग आता फुलंच येत नाहीत ताई त्या झाडाला?
नाही नाही, आता ताई तेव्हापासून एक सुद्धा कळी आली नाही.
अरे अरे, म्हणजे ती स्वामींसाठीच येत होती फुलं ताई. पण जाऊ द्या.
हो ना.
हा, ज्याचं त्याचं ज्याच्या त्याच्या बरोबर, आपण काय करू.
हा, मग तेच म्हणलं.
हं हं. खूप सुंदर अनुभव आहे ताई.
आणि दुसरं असं की ताई, एक दिवशी आता माझ्या घरी शेळ्या आहेत, करडं आजारी पडतात बरेच, आणि त्यांना औषध पाणी करतो, म्हणजे घरीच औषध आणतात करतात.
हां. हां हां. हां हां.
मग एक दिवशी असंच एक करडं आजारी पडलं होतं, त्याला औषध पाणी काहीच केलं नाही, असंच मोकळं ठेवलं होतं. आणि ते शेळ्या घेऊन चरायला गेले मिस्टर.
हां.
मिस्टर गेले, मग आता काय करा म्हणलं, तेवढ्याच मिस्टर गेले आणि त्याला ठेवलं घरी बांधून, ते चरत नाही ना.
हां, हां. आजारी असल्यामुळे खात नसेल.
मग हा मग खात नाही.
हां.
मग तेवढ्यात त्याला बांधून ठेवलं आणि मम्मीचा फोन आला माझ्या आईचा.
हं.
मग ते ओरडायला लागलं. मग झालं बोलणं, बरे का असं तसं. मग म्हणजे काय ते लागलं ओरडायला, आवाज द्यायला.
हं.
म्हणून मम्मी म्हणली, का गं काय ओरडताय, कशाचा आवाज? अगं म्हणलं काय नाही, करडं आजारी आहे थोडं.
हां, हां.
अगं म्हणती, अगं म्हणली त्याला औषधी नाही का काय केलं? नाही केलं अगं म्हणलं, आल्या करते.
हं, हं.
अगं म्हणली ठेव बाई फोन, मला त्या करडाचा आवाजच ऐकू येत नाही, ऐकूच वाटेना.
हां, हां, हां.
बर म्हणलं, मग मग आवाजच ऐकू येत नाही म्हणलं.
हं.
बर मग म्हणलं ठीक आहे.
हां.
मग मी आली, ठेवला फोन. म्हणलं आता काय करा का ना, आता तिथं लयच येड्यावानी करायला लागलं.
हं. हां.
मग म्हणलं आता जाऊन दे स्वामी, आता म्हणलं आता तुम्हीच काय ते ठरवा, मला आज माझ्यासाठी नाही करायची तुमची तारक मंत्राचं पाणी आणि माझ्या मुलासाठी नाही करणार, पण त्या मुक्या जीवासाठी करणार आज.
अरे वाह! हां.
नाही करणार म्हणलं त्याच्यासाठी मला नका का काय ते मस्त मोठं झालं त्याचं पैसे नको काहीच नको, त्यांचं ते बघून घेतात, पण ते जीव जगा एवढीच माझी इच्छा आहे.
हं. हां, हां, हां.
मग त्यांनी ते केलं तारक मंत्राचं पाणी, तीनच वेळा तारक मंत्र म्हणली ना, आणून पाजलं त्याला.
अरे वाह! हां.
पाजलं ताई, दुसऱ्या दिवशी करडं उठून मग नकळत ते चरायला गेलं रानात.
<laughs> बघा तारक मंत्राच्या तीर्थाचा चमत्कार किती मोठा आहे ताई.
हा अहो काही कळलंच नाही. मी माझ्या मुलाला म्हणते ना, अरे दादा करडू कुठे गेलं रे?
हं. हां.
दादा म्हणतो, अरे मम्मी गेलं करडू कधीच शाळेत.
अरे वाह!
बघ म्हणलं बरं झालं बरं झालं स्वामींनीच हे केलं.
मग तुम्ही सांगितलं का घरच्यांना की मी ती
नाही नाही, त्यांचा विश्वासच बसत नाही, ते आपण आपल्याला ते चुकीचं ठरवतात ते.
हां, हां. नाही पण कमीत कमी तुम्ही सांगायचं ना, एवढा मोठा चमत्कार झाला, न गोळ्या औषधं करता फक्त तीर्थाने ते करडू चरायला गेलं. मग तुम्ही कमीत कमी सांगायचं तरी, त्यांचा विश्वास बसो नाही बसो. त्यांना जेव्हा स्वामींना प्रचिती द्यायची असेल ना, तेव्हा त्यांना देतीलच. तर तुम्ही सांगायचं त्यांना की मी तीर्थ दिलं होतं त्याच्यामुळे ते करडू चांगलं झालं. एवढंच म्हणायचं आणि विषय सोडून द्यायचा. ते काय बोलले तरी मनावर घ्यायचं नाही ताई. आपण
हा खरंय तुमचं ताई, पण ते आपल्यालाच हे करत नाहीत म्हणून मग सांगितलंच नाही. एवढी माझ्याकडून झाली चूक, मी नाही सांगितलं.
हां, हां, हां. नाही कसं आहे आपल्याला चमत्कार दाखवला, मग आपण त्यांना सांगायचं, स्वामींनी ठरवायचं की त्यांच्या मनामध्ये भक्ती जागृत करायची की नाही करायची. ते त्यांचं काम आहे.
ते
आपलं फक्त काम एवढंच की हा चमत्कार माझ्या बाबतीत झाला, विषय संपला. बाकी काय असेल ते असेल.
हा ताई, आणि हीच माझी स्वामींना मनापासून प्रार्थना आहे की त्यांना काहीतरी प्रचिती द्यावी, त्यांना काहीतरी अनुभव द्यावा त्यांनी, की काहीतरी द्यावा.
देणार ना ताई. कसं असतं, कुटुंबातील एका व्यक्तीने जरी भक्ती करायला सुरुवात केली ना ताई, तर संपूर्ण कुटुंबाचं रक्षण करतात स्वामी. त्यामुळे योग्य वेळ आली का नाही की त्या दोघांना सुद्धा अनुभव येणार ताई. तुमच्या सासूबाईंना पण येतील आणि तुमच्या मिस्टरांना पण. लगेचच बघा तुम्ही, तुमचे अनुभव असे इतके सुंदर आहेत ना, जेव्हा तुम्ही त्यांना सांगत राहाल की मला हे असं झालं, ते तसं झालं, मग थोडं थोडं का होईना त्यांच्या मनामध्ये स्वामींविषयी जागरूकता निर्माण होईल की बापरे, हा स्वामींच्या या तीर्थाने ही गोष्ट चांगली झाली. कितीही झालं तरी दोघांच्या संसारासाठीच आहे ना ते पण.
आहे ना, पण ते मानत नाही, ते आपल्याला चुकीचं ठरवतं, म्हणतात तू काही पण बोलती, आपल्याला वेडं ठरवतात ते.
हां, हां. हां, हां. नाही, एक म्हणजे काही जरी म्हटले ना, ते म्हटले ना असं नसतं का, तरी असं आहे, झालंय म्हणायचं. असतं का नसतं हे मला माहित नाही, पण झालंय. एवढा मोठा, मग तुम्हीच विचार करा ना, जर तुम्ही औषध पाजलं नाही, तुम्ही गोळ्या चारल्या नाहीत त्या करडाला, मग तरी पण ते करडू बिना औषधाचं आजपर्यंत व्यवस्थित झालंय का? मग आत्ताच कसं काय झालं? हे त्यांना विश्वास दाखवून द्यायचा. आणि जरी त्यातून जरी त्यांना नाही विश्वास बसला ना तरी हरकत नाही ताई. स्वामींवर सर्व काही सोडून द्यायचं.
हा हो खरं आहे ना ताई, कारण ते मानतच नाही. किती वेळापासून मिस्टरांचं काही नाही, ते म्हणजे तुला पूजा करायची तू कर, पण आम्हाला काय ते हे करू नको त्यात, तुला आम्ही विरोध करत नाही काही नाही, पण आम्हाला काय त्यात सामील करू नको आणि काही असं वेगळं हे करू नको.
हं, हं, हं. हां, हां, हां. चालेल. नसतं काय त्याला, स्वामींना जेव्हा वाटेल ना तेव्हा त्यांना पण घेतील भक्तीमध्ये ताई.
अहो ताई आणखी एक, अहो असं संध्याकाळची वेळ होती
हां, हां.
आणि माझी मुलगी ते लय लय 7-8-9 महिन्याची आणि घरी कोणीच नव्हतं.
हां. हं.
मी स्वयंपाक करायचा होता, म्हणलं आता मी आणि स्वामींचं नामस्मरण मी मोबाईललाच ऐकते आणि लावते ना, मला कारण वेळ नाही मिळत असा स्वामींपुढे बसून करायला.
बरोबर. हां, हां.
आणि मग मी म्हणलं आता स्वामी मला तुमचं नामस्मरण करायचं, पण माझी मुलगी मी झोपून मी पाळण्यात टाकली होती, मी इकडं आली स्वयंपाकाच्या घरात.
हं.
आणि म्हणलं आता मी नामस्मरण करते, स्वयंपाक करत करतच करत होती. मी म्हणलं आता स्वामी मला तुमची वेळ पूजा करायला वेळ मिळत नाही, मी आता एवढे करते, माझी मुलगी काय उठून देऊ नका, जर उठली तरी कोणी आलं तर चालेल, नाही तर मग तसं उठूनच देऊ नका स्वामी.
हं. हां, हां. हं.
मग माझी नामस्मरण अर्धच राहीन आणि स्वयंपाक राहीन.
हां, हां.
मग तसं म्हणलं आणि मुलगी झोपून मी आली इकडे घरात.
हां.
ताई तुम्हाला ते खोटं सांगत नाही, मुलगी माझा स्वयंपाक होत तर 3 तास झोपली.
अरे बापरे!
आणि माझे सासरे आले तरी ती आल्यानंतर ती अर्ध्या तासाने उठली.
हां, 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 हां. तुम्ही सांगितलं होतं ना उठू देऊ नका.
हा.
त्याच्यामुळे मग ती स्वामींनीच तिला झोपवलीच म्हणावं लागेल ताई.
हा हा, ती आजी उठलीच नाही अजिबात, कसलीच उठली नाही.
अरे वा! आणि अशी एरवी किती वेळ झोपायची ती दररोज?
अशी लय तिला अर्धा तास लय होतं तिला.
अरे बापरे! बघा केवढा मोठा चमत्कार झाला. ती तुम्ही स्वामींना प्रार्थना केली ना?
हा, 15-20 मिनिटं तिला झोपायला वेळ फक्त लय झाली 15-20 मिनिटं.
अरे वा! किती बघा तुमच्या आयुष्यात एवढे स्वामींचे छान छान चमत्कार आहेत. तर तुम्ही एवढे जरी तुमच्या मिस्टरांना सांगितले असते ना तर कमीत कमी 30, 40, 50% तरी मिस्टरांचा विश्वास बसला असता स्वामींवर. की नाही बाबा माझ्या नाही बाबतीत झालं तरी माझ्या पत्नीच्या बाबतीत तरी स्वामी ऐकतात, चमत्कार करतायत.
हम्म.
किती सुंदर आहे ताई. बघा नुसतं तुम्ही स्वामींना सांगितलं आणि स्वामींनी इच्छा पूर्ण केली ताई तुमची.
हो ताई, गुरुवारचाच दिवस होता. मी आज म्हणलंच नाही तसं काय. स्वामींना फक्त म्हणलं मला काय वेळ नाही मिळत, मी अशीच तुमची नामस्मरण करते. आणि हो मला वेळ नाही मिळत, मी स्वामींची फक्त पूजा करते आणि असंच काम करता करता नामस्मरण करते.
हो ना. स्वामींना तसं काही जास्त वेळ बसून काम, स्वामी अगोदरच म्हणतात तुम्ही प्रामाणिकपणे अगोदर तुमचं कष्ट करा, त्यातून वेळ मिळाला तर तुमचं अगोदर कर्म करा आणि वेळ भेटला तर भक्ती करत राहा. आणि काम करत करत तुम्ही जेवढं नामस्मरण करता ना ते पण स्वामी स्वीकार करतात. स्वामी एवढे हे आहेत ताई, एवढे आहेत की त्यांना एकदा जरी मनापासून श्री स्वामी समर्थ म्हटलं ना तर योग्य वेळ आली की त्याचं सुद्धा फळ देत असतात स्वामी.
हो ना, खरोखर आहे.
त्याच्यामुळे भक्ती करणं महत्वाचं आहे. तुम्ही कशी सेवा करता, कसं नामस्मरण करता हे महत्वाचं नाही, फक्त तुम्ही किती मनापासून करता हे महत्वाचं आहे ते.
ताई तुम्हाला खरं सांगू का, असं प्रत्यक्षात असं वाटतं स्वामी मला बोलतात मोबाईलवरून का होईना.
<laughs> नाही.
अहो खरंच मी खोटं सांगत नाही. माझ्या घरात स्वामींविषयी थोडासा राग आहे, द्वेष आहे. मी स्वामींची एकटीच पूजा करते.
हा.
माझ्याच मोबाईल असं मला आलं की तुम्हाला तुझ्या देवघरात कधी ठेवती,
हा हा हा.
तुम्हाला जे आजच्या दिवस नाही ना तुझ्या देवघरात कधी अधिष्ठान मानते माझं. म्हणलं स्वामी मी माझं काहीच चालत नाही, जेव्हा तुमची इच्छा होईल तेव्हाच मी हे करू शकते ना.
हा हा. म्हणजे तुमच्या घरात फोटो नाही का स्वामींचा देवघरात?
देवघरात नाही मांडला, मी बाजूला मांडलाय.
हा हा हा. म्हणजे ते घरच्यांमुळं का?
हा.
हा हा. नाही काही हरकत नाही ताई, जेव्हा योग्य वेळ येईल ना तेव्हा स्वामीच येतील, कारण स्वामींच्या इच्छेनंच प्रत्येक गोष्ट होत असते ना हो ताई.
हा, आणि स्वामी सांगतात प्रत्येक वेळेस, स्वामी सांगतात तू खचू नकोस, असं तुझंही लवकर बरं होईन, असं होईन तसं होईन.
होतात.
प्रत्येक गोष्ट असं वाटतं स्वामीच सांगतात.
हो ना, हो ना, होतात ताई, म्हणजे स्वामी चमत्कार करतात. चालेल ताई, खूप सुंदर अनुभव आहेत.
हा, धन्यवाद.
हा, चालेल, मी शेअर करते ताई. हा.
ठीक आहे.
हा, चला, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
मित्र आणि मैत्रिणींनो, खरोखरच या ताईंचा अनुभव खूप सुंदर होता. स्वामींची सेवा करत असताना जर स्वामींवर असा विश्वास असेल ना निस्वार्थ भावनेचा, तर स्वामी आपल्या भक्तांच्या मदतीला धावून येत असतात आणि आपल्या भक्तांच्या आयुष्यामध्ये सुंदर सुंदर असे चमत्कार करत असतात. प्रत्येक वेळी एखादी मनापासून मागितलेली गोष्ट स्वामी लगेचच इच्छा पूर्ण करत असतात. तर खरोखरच या ताईंचे अनुभव मला तर खूप आवडलेले आहेत. तुम्हा सर्वांना या ताईंचे अनुभव कसे वाटले नक्कीच मला कमेंट करून सांगायचं आहे. त्याचबरोबर श्री स्वामी समर्थ लिहायला देखील विसरायचं नाही. तुम्हाला जर स्वामींचा एखादा अनुभव आलेला असेल तर इथे मी नंबर दिलेला आहे, या नंबरवरती तुम्हाला आलेला स्वामींचा अनुभव शेअर करायचा आहे. जेव्हा तुम्हाला आलेला एक अनुभव तुम्ही शेअर करता तेव्हा स्वामी तुम्हाला अजून सुंदर सुंदर अनुभव तर देतातच, त्याचबरोबर तुमचा अनुभव ऐकल्यानंतर खूप लोकांना मदत देखील होत असते. किंवा तुमचा अनुभव ऐकल्यानंतर एखादा व्यक्ती जर स्वामींच्या सेवेमध्ये आला तर याचे पुण्य तुम्हालाच मिळणार आहे. त्यामुळे तुम्हाला आलेला स्वामींचा अनुभव शेअर करणे खूप गरजेचे आहे. तर तुम्ही जेव्हा तुमच्यामुळे स्वामी सेवेकरी हे नक्कीच घडत असतात. त्याचबरोबर आपला हा चॅनल भक्त आम्ही स्वामींचे या चॅनलचं देखील एकच ध्येय आहे, ते म्हणजेच भक्ताने भक्त स्वामी भक्त वाढवायचे आहेत आणि प्रत्येकाचे जीवन स्वामीमय करून टाकायचे आहे. जशी तुमच्यावर स्वामींची कृपा झाली तशी दुसऱ्यांवर देखील झाली पाहिजे. त्यासाठी स्वामींचे आलेले अनुभव जे स्वामींनी तुम्हाला दिलेले आहेत तेच अनुभव शेअर करायचे आहेत. तर खरोखरच तुम्ही सर्वांनी मिळून माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकला त्याबद्दल मी मनापासून तुम्हा सर्वांची खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया श्री स्वामी समर्थांच्या अशाच एखाद्या सत्य अनुभवाबरोबर. तोपर्यंत तुम्ही सर्वजण नेहमी सुखी राहा, समाधानी राहा, आनंदी राहा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे श्री स्वामी समर्थ या षडक्षरी मंत्राचं नामस्मरण मात्र नेहमी करत राहा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.